सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे हिंगणा आवक चार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये जास्तात जास्त दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये सर्व पुढची बाजार समिती आहे सांगली फळे व भाजीपाला आवक दोन हजार आठशे एकोणसत्तर क्विंटलची कमी कमीत कमी दर सहाशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक अकरा हजार तीनशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्त जास्त दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी आवक चौतीस क्विंटलची कमीत कमी दर श एक हजार रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी आवक अकरा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान